खरोखर आपल्या भारत देशासारखा देश नाही. जगाच्या पाठीवरती भरपूर देश आहेत, पण भारतासारखा देश नाही, भारतासारखी संस्कृती नाही. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. भारत देश हा संस्कृतीप्रधान देश आहे की ज्या भारताची संस्कृती आज रोजी विदेशात सुद्धा लोक आवर्जून स्वीकार करत आहेत, म्हणून भारत देशाचा अभिमान आहे. आणि या भारत देशामध्ये चार धाम सर्वांनाच माहिती आहे. बद्रीनाथ उत्तराखंडमध्ये, द्वारका गुजरातमध्ये, जगन्नाथपुरी ओडिशामध्ये आणि रामेश्वरम तामिळनाडूमध्ये. पण पाचवं धाम आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठं आहे हे जर आपल्याला माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला पाचवं धाम आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठं आहे हे नक्कीच कळेल. आता आपण सर्वांनाच एक प्रश्न पडला असेल तो असा की महाराष्ट्रातील पाचवं धाम आहे कुठं व कोणतं आहे? तर चला आपण जाणून घेऊयात या महाराष्ट्रातील पाचवं धाम. त्यापूर्वी जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या या महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका आणि या संग्रामपूर तालुक्यातील सहा किलोमीटर अंतरावरती वसलेलं काटेलधाम, सिद्धेश्वर श्री संत गुलाबबाबांच्या पदस्पर्शाने पावना आणि पुनीत झालेली माती, सिद्धेश्वर श्री संत गुलाबबाबांची कर्मभूमी म्हणून ओळखलं जाणारं पाचवं धाम काटेलधाम. आपण खरोखरच भाग्यवान आहात की या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाचवं धाम बघायला मिळतं. पवित्र तिकूळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेणे, तशीपणी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. शेगाव संत गजानन महाराज आणि शेगाववरून पस्तीस किलोमीटर अंतरावरती असलेलं हे काटेलधाम, सिद्धेश्वर श्री संत गुलाबबाबांचं काटेलधाम. असं म्हणतात, इरादे तो बहुत बनते हैं बनकर टूट जाते हैं, इरादे तो बहुत बनते हैं बनकर टूट जाते हैं, काटेलधाम तो वही आते हैं जिन्हें मेरे भगवान गुलाब बाबा बुलाते हैं. म्हणजे गुलाबबाबांच्या नावानं आपण घराच्या बाहेर एक पाऊल टाका, गुलाबबाबा तुम्हाला काटेलधाममध्ये नक्की आणल्याशिवाय राहणार नाही. वर्षातून एक वेळेस तरी काटेलधामची वारी आपण सर्वांनी करावी अशी आपणास नम्र विनंती.